नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण तलाठी भरतीची संभाव्य प्रश्नपत्रिका क्रमांक 4 पाहणार आहोत आणि या अगोदरचे 3 भाग खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी दिले आहेत, ते आपण पाहिले नसतील तर पाहून घ्या. तर या ठिकाणी वेळ न घालवता सुरू करूया. पहिला प्रश्न आहे, सध्या जिल्हा नियोजन मंडळावर महिलांना किती टक्के आरक्षण आहे? तर या ठिकाणी अशा प्रकारचं कोणतंही आरक्षण मित्रांनो जिल्हा नियोजन मंडळावर महिलांना देण्यात आलेलं नाही, म्हणजे पर्याय क्रमांक 4 हे उत्तर आहे. 1993ची 74वी घटना दुरुस्तीशी संबंधित आहे, कशाशी? शहरी स्थानिक प्रशासन याशी संबंधित आहे. खालीलपैकी कोणत्या संस्थांना LBT कर लागू नाही? तर या ठिकाणी ग्रामपंचायत आणि जिल्हा परिषदांना LBT कर लागू नाही, म्हणजे लोकल बॉडी टॅक्स लागू नाही आणि महानगरपालिका नगरपालिका ज्या आहेत त्यांना लागू आहे. पुढचा प्रश्न आहे, मुंबई महानगरपालिका क्षेत्रात जकातीऐवजी स्थानिक संस्था कर लागू होण्याची तारीख कोणती? तर ती आहे 1 एप्रिल 2014. महाराष्ट्र राज्यातील जिल्हा परिषद निवडणुकांबाबत कोणते विधान चुकीचं आहे? तर जिल्हा परिषद अध्यक्षाचा कार्यकाल 5 वर्षाचा असतो, हे विधान या ठिकाणी मित्रांनो चुकीचं आहे आणि बाकी सर्व विधानं या ठिकाणी बरोबर आहेत. जिल्हा परिषद अध्यक्षांच्या एकूण जागापैकी 50% जागा महिलांकरता राखीव आहेत, बरोबर आहे. जिल्हा परिषद अध्यक्ष आणि विषय समित्यांच्या सभापतीच्या निवडणुका जिल्हाधिकारी राज्य शासनाच्या निर्देशानुसार घेतात, बरोबर आहे. जिल्हा परिषद पाणीपुरवठा स्वच्छता या समितीचे जिल्हा परिषदेचे अध्यक्ष हेच पदसिद्ध अध्यक्ष असतात, बरोबर आहे. ही सर्व विधानं बरोबर आहेत, फक्त 5 वर्षाच्या कार्यकालाचं जे विधान आहे मित्रांनो ते फक्त या ठिकाणी चूक आहे. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्र जिल्हा परिषद आणि पंचायत समिती कायद्यात पदाधिकाऱ्यांच्या अविश्वास ठरावाबाबत खालीलपैकी कोणते विधान चुकीचं आहे? त्या ठिकाणी मित्रांनो कोणताही अविश्वास ठराव जिल्हा परिषदेच्या एकूण सदस्यांच्या किमान 1/3 संख्याबळाने दाखल केला पाहिजे, बरोबर विधान आहे हे. अविश्वास ठराव पारित होण्याकरिता एकूण सदस्यांच्या 2/3 सदस्यबळाची आवश्यकता, हे सुद्धा विधान या ठिकाणी बरोबर आहे. त्यानंतर पुढील विधान पहा या ठिकाणी मित्रांनो, कोणत्याही अविश्वास ठरावासाठी बोलावलेल्या सभेच्या अध्यक्षपदी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी असतात, तर हे विधान या ठिकाणी मित्रांनो चुकीचं आहे आणि आपल्या चुकीचं विधानच या ठिकाणी शोधायला सांगितलं होतं. त्यानंतर महिला व बालविकास समितीच्या सभापतीविरुद्ध विशेष बाब म्हणून अविश्वास ठराव किमान 3/4 सदस्यांच्या संख्याबळाने पारित करणे आवश्यक असते. तर या ठिकाणी मित्रांनो ही सुद्धा विधान बरोबर आहे, म्हणजे आपलं पर्याय क्रमांक 3 या ठिकाणी बरोबर आहे, म्हणजे चुकीचं विधान पर्याय क्रमांक 3 आहे. त्यानंतर पुढील प्रश्न पहा, न्यायपंचायतीकडे तंटे देण्यापूर्वी मध्यस्थी करण्याचा अधिकार कोणाला आहे? तर फक्त ब म्हणजे ग्रामपंचायतीला हा अधिकार आहे. त्यानंतर खालीलपैकी कोणती कार्य जिल्हा परिषद अध्यक्षांची नाहीत, कोणतं कार्य नाही? तर या ठिकाणी मित्रांनो मुख्य कार्यकारी अधिकारी यांचा गोपनीय अहवाल मुख्यमंत्र्याकडे पाठवणे हे कार्य नाही. बाकी सर्व कामं आहेत जिल्हा परिषद अध्यक्षांची, जिल्हा परिषदेची बैठक बोलावणं, अध्यक्षस्थान स्वीकारणं, जिल्हा परिषदेची कागदपत्रे व अभिलेख तपासणं, आर्थिक बाबीवर आणि प्रशासनावर नियंत्रण ठेवणं, हे सर्व आहेत. त्यानंतर मित्रांनो पुढील प्रश्न पहा, खालीलपैकी कोणते विधान बरोबर आहे? तर या ठिकाणी मित्रांनो पर्याय क्रमांक 2 अ आणि ब हे दोन विधान बरोबर आहेत. ग्रामपंचायत आणि नगरपालिकांच्या निवडणुकांचे संचालन आणि पर्यवेक्षण राज्य निवडणूक आयोगाकडून केलं जातं, बरोबर आहे.
त्यानंतर या ठिकाणी ब म्हणजे मित्रांनो या ठिकाणी ग्रामसभेच्या बैठकीचे अध्यक्षस्थान सरपंच भूषवतात. हे दोन्ही विधानं बरोबर आहेत. पुढील प्रश्न पहा, खालील विधाने ओळखाय पाहायला सांगितले आहेत आणि कोणतं विधान बरोबर आहे. तर या ठिकाणी सुद्धा मित्रांनो अ आणि ब हे विधान बरोबर आहेत. म्हणजे गट विकास अधिकारी पंचायत समितीचे अंदाजपत्रक तयार करतात, विधान अतिशय बरोबर आहे. गट विकास अधिकारी पंचायत समिती पातळीवर प्रशासकीय नेतृत्व करतो, बरोबर आहे. त्यानंतर पुढील प्रश्न पहा, महाराष्ट्रातील जिल्हा परिषदेची रचना कोणत्या कलमाद्वारे बदलण्यात आली आहे? तर या ठिकाणी मित्रांनो महाराष्ट्र जिल्हा परिषद आणि पंचायत समिती अधिनियम 1994 यानुसार बदलण्यात आलेली आहे. त्यानंतर महाराष्ट्रातील जिल्हा परिषदेची स्थायी समिती सर्वाधिक महत्त्वाची ठरते, कारण जिल्हा परिषदेचा अध्यक्ष समितीचा पदसिद्ध सभापती असतो आणि इतर समित्यांचे सभापती हे पदसिद्ध सदस्य असतात, त्यामुळे लक्षात ठेवा. त्यानंतर पुढील प्रश्न आपल्याला या ठिकाणी मित्रांनो पाहायचा आहे. पुढील प्रश्न पहा, अतिशय महत्त्वाचा प्रश्न संच आहे हा. ग्राम शिक्षण समितीचा सचिव कोण असतो? तर तो मुख्याध्यापक असतो, लक्षात ठेवा. पण आता या ठिकाणी ग्राम शिक्षण समिती बरखास्त करण्यात आली आहे, त्या ठिकाणी प्रत्येक शाळेत शाळा व्यवस्थापन समिती या ठिकाणी गठीत करण्यात आलेली आहे. पण असं जर विचारलं तर कोण राहत होता, तर त्या ठिकाणी मुख्याध्यापक हे राहत होते. त्यानंतर हा न्यायपंचायतीचा सचिव असतो, कोण असतो? ग्रामसेवक. ग्रामसभेचा अध्यक्ष असतो सरपंच आणि सचिव ग्रामसेवक असतो. स्थानिक स्वराज्य संस्था हा विषय कोणत्या सूचीत समाविष्ट करण्यात आलेला आहे? राज्य सूची. भारतातील कोणत्या राज्यामध्ये नागरी स्थानिक स्वराज्य संस्था अस्तित्वात नाही? अरुणाचल प्रदेश या राज्यामध्ये. खालीलपैकी कोणता सदस्य जिल्हा नियोजन समितीशी निगडीत नाही? पंचायत समिती सभापती. बाकी जिल्ह्याचे पालकमंत्री, जिल्हाधिकारी, जिल्हा परिषद अध्यक्ष हे सर्व जिल्हा नियोजन समितीशी निगडीत आहेत. महानगरपालिका सदस्यांना पदमुक्त करण्याचा अधिकार कोणत्या अधिकाऱ्यास असतो? तर हा विभागीय आयुक्तांना असतो. त्यानंतर 2012च्या नवीन अधिनियमानुसार अ दर्जाच्या महानगरपालिकेची खर्च मर्यादा ही या ठिकाणी मित्रांनो जवळपास 5,000 आपलं सॉरी 5 लाख एवढी आहे. तलाठी यांच्या कार्यालयास काय म्हणतात? सजा असं म्हटलं जातं. त्यानंतर महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्याला मुंबई पोलीस अधिनियम 1951 लागू नाही? तर मुंबई या जिल्ह्याला लागू नाही. मुंबई पोलीस दलाचा संवाद तुझा माझा हा उपक्रमशी निगडीत आहे घटस्फोटित जोडपा. महाराष्ट्रातील जमिनीचे रेकॉर्ड, जमीन महसूल व जमीन सुधारणा या संबंधीची मूलभूत माहिती उपलब्ध करून देणारा शासकीय कर्मचारी कोण? तो आहे मित्रांनो तलाठी. त्यानंतर यांनी 1772 साली जिल्हाधिकारी पदाची निर्मिती केली. कोणी केली 1772ला जिल्हाधिकारी या पदाची निर्मिती? तर वॉरन हेस्टिंग्स यांनी केली. तर अशा प्रकारे आपण संभाव्य प्रश्नपत्रिका क्रमांक 4 पाहिली. या अगोदरचे 3 पार्ट खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहेत मित्रांनो, ज्यांनी पाहिले नसतील पाहून घ्या. व्हिडिओला लाईक आणि आपल्या.